समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील मैत्री कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या मैत्री रण स्पर्धेच्या टी शर्टचं अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी मंडळाच्या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमाचं मान्यवरांनी कौतुक केलं आहे. यावेळी शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, ज्योतिष तज्ज्ञ अश्विन बोटे, डॉक्टर शंतनू पवार, डॉक्टर अजित इनामदार, प्रवीण कुमार, डॉक्टर सुधीर पवार, जयंत शिवदे, सागर कचरे, दयानंद घाडगे, अमित दळवी, प्रकाश गोडसे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये टी शर्टचं अनावरण करण्यात आले. या स्पर्धेचे यंदा दुसरे वर्ष प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. निरोगी आयुष्यासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे. दैनंदिन धकाधकीच्या जीवनात प्रत्येकानं व्यायामाला वेळ दिला पाहिजे. मैत्री रण स्पर्धेच्या माध्यमातून नागरिकांमध्ये व्यायामाची प्रेरणा मिळण्यास मदत होईल असं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं. अध्यक्ष नरेंद्र गोडसे यांनी स्वागत केले. डॉक्टर महेश काटकर यांनी प्रास्ताविक केले. ॲडव्होकेट अनिल गोडसे यांनी सूत्रसंचालन केले. किरण लंगडे यांनी आभार मानले. कार्यक्रमास मैत्री ग्रुपचे पदाधिकारी, परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते.
निवड केली या जगामध्ये सर्वांना एकदाच यायचं आणि एकदाच जायचं आहे. आल्यापासून जाईपर्यंत ज्यांची आपल्याला गरज लागते ते वैद्यकशास्त्र, शरीरशास्त्र, शरीराची जोपासना करणं, शरीराचं संगोपन करणं, हा जो विषय आहे हा सर्व धन्वंतरीच्या अधिपत्याखाली होता. आणि त्या सर्व ग्रुपनी आमच्या ज्योतिषशास्त्रासारख्या विषयाला, खगोलशास्त्रीय सारख्या विषयाला यामध्ये सामील करून घेतलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो. आणि तुमच्या या सर्व उपक्रमांना आमच्या अंबिका पूजा एंटरप्राइजेस या ग्रुपमार्फत शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत व्यक्त करतो.
कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीनं सलग दुसऱ्या वर्षी आयोजित करत असलेल्या मैत्री रन या स्पर्धेच्या टी शर्ट अनावरण प्रसंगी जे अश्विन दादांनी सांगितलं की तुम्ही या कामासाठी आमची निवड करताय, त्यातच आम्ही खरं धन्यता मानतो. कारण या वडूज नगरीमध्ये जे वेगवेगळे चांगले प्रयोग घडत असतात, त्या चांगल्या प्रयोगाचं चांगलं लोकांना तुम्ही साक्षीदार करून घेताय, याचं खरोखर मनोमन आनंद आहे.
जर आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण जास्त काळ टिकू शकतो. या धकाधकीच्या जीवनामध्ये चांगलं खाणं तर आता मिळतच नाही, पण चांगला व्यायाम करून आपलं शरीर प्रकृती व्यवस्थित ठेवण्यासाठी तुम्ही सगळेजण जो प्रयत्न करताय त्या प्रयत्नांच्या पाठीमागं उभं राहणं, त्याच्यासाठी जी लागेल ती मदत करण्याची आमची इथून पुढेही कायम तयारी राहील अशी मी आपणाला ग्वाही देतो. शिक्षण संस्था चालवत असताना मी अलीकडच्या काळात खेळाला फार महत्त्व द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यातून विद्यार्थ्यांचा विकास तर होतोयच, तर मला डॉक्टर साहेब या अलीकडच्या तीन वर्षात आपल्या शाळेचे चार अधिकारी फक्त खेळामुळं, डोईफोडे सरांची जी कन्या आहे ती तहसीलदार झाली, आणखी एक माझा मित्र आहे तो कमिशनर झाला. या अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना यातून चालना मिळून त्यांचं भविष्य, करिअर डेव्हलप होतंय. याच्यासाठी आपण सर्वांनी आपण जो प्रयत्न करतोय तो चांगला वाखाणण्यासारखा आहे. तुम्ही जे नियोजन करता ते अत्यंत कुठंही न ना नावं ठेवण्यासारखं आहे की बाबा ह्यांचं हे चुकलं, ह्यांनी पैसे घेतले आणि काही केलं नाही, असं अजिबात नाही. उलट तुम्हाला काय कमी पडत असेल तर आम्हाला सांगा, तेही उपलब्ध करून द्यायची आमच्या सर्वांची तयारी आहे ना सर्वांची तयारी आहे, एवढीच अपेक्षा या यावेळी व्यक्त करतो. आणि या पुढच्या कामात कुठेही मदत लागू द्या, आम्हाला सांगा, आम्ही तयार आहोत अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
सर्व सदस्य, पत्रकार मंडळी आणि समोर उपस्थित सगळे, आज मैत्रिणींचा जो टी शर्ट अनावरण सोहळा आहे त्यासाठी डॉक्टरांचा सकाळी फोन आला की बाबा असा एक वेगळा कार्यक्रम आज आम्ही अरेंज करतोय. नॉर्मली मी डॉक्टर असून शक्यतो कधी ओपीडी बुडवत नाही, पण अशा पद्धतीचे कार्यक्रम आता जुन्या काळातलं सांगायचं झालं तर हे माझे मेवणेच आहेत आणि ज्यावेळेला प्राजक्ताचं लग्न झालं त्यावेळेला दोन हजार तीन सालापासून आम्ही फक्त.
फुल, गुलाबाचं फुल आणि पुस्तक, गुलाबाचं फुल प्रशांत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.